हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोडताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर इथं आम्ही झालोय सुरू आहे तयार. रुई पण तयार झाली ना? रुई बघा, रुईनी पण मेकअप केला आहे, फ्रॉक घातला आहे. आणि आज आहे रक्षाबंधन, तर तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा.
माऊ दाखव.
शिर शिर ती मांजर घुसवती तिथून, ती खाऊन घेईल. तर आहे ना आता आमचं आज रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट करणार आहे. इकडं आमची रुई तयार झाली आहे, इकडं बहीण पण आली आहे, ती बसली आहे. का बरं निवांत बसली? काही काम नाही त्यामुळं शांत बसली आहे. थोडीशी सर्दी झाली आहे तिला, त्यामुळं मग बसली. इकडं आम्ही ना सगळे तयार झालो. आता आहे ना म्हणजे ओवाळून वगैरे घेणार आहे. तर इकडं घरामध्ये खूप सारा पसारा पडला आहे आणि गावाकडं आला ना तर असा पसारा असतोच. इकडं मम्मीचं चाललंय आवरायचं. तर ताईंनो, गावाकडचे व्हिडिओ आहे ना आता इथून पुढे तुम्हाला बघायला भेटतील, पण व्हिडिओ आहे ना थोडेसे उशिरा येतील, कारण असं होतंय की गावाकडे रेंजचा आहे ना खूप प्रॉब्लेम असतो आणि व्हिडिओ अपलोड होत नाही लवकर. व्हिडिओ अपलोडला जरी लावला ना तरी तो मधीच बंद पडून जातो. त्यामुळे ना गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला उशिरा येतील, पण मी तुमच्याशी ना पूर्ण शेअर करण्याचा प्रयत्न करत. तर चला आता पुढे व्हिडिओमध्ये स्किप न करता बघत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आमचं आहे ना सेलिब्रेशन कसं होतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ताईंनो, हा जो व्हिडिओ बघताय तुम्ही हा आहे रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीचा. अहोंना आहे ना रक्षाबंधनच्या दिवशी सुट्टी नव्हती, त्यामुळे ना ते नाशिकला यायला निघाले होते. तर रुही तर त्यांना लाखी बांधून घेतीये. तर रुही बघा किती छान पद्धतीने लाखी बांधतीये आणि रुहीनी त्यांना जो टिळा लावला होता ना तो इतका छान लावला होता ना, म्हणजे आपल्यालासुद्धा कधी कधी आपलासुद्धा थोडासा वाकडा तिकडा होतो. आणि तिला पप्पांना राखी बांधताना खूप मजा वाटत होती. तर इथं आहे ना जवळजवळ 4-4:30ची वेळ असेल आणि अहो निघाले, कारण कसं सुट्टी नसल्यावर कसं सकाळी सकाळी घाई गडबड करत जाणं, त्यापेक्षा आहे ना ते संध्याकाळीच निघाले. मी त्यांना डबा वगैरे करून दिला, भेंडीची भाजी आणि पोळी दिली डब्याला. आणि इकडे रुही मस्त त्यांना बाय करतीये. आता रुहीला करमल की नाही काय माहीत नाही, पण आता त्यांना बाय तर केलं रुहीनी.
इथे का जात होते?
मग त्यांना उद्या कामावर जायचंय. तुला करमल ना पण ते नसल्यावर?
नाही कंबल.
मग आता काय करायचं?
माऊ मग कंबल नाही.
माऊ नाही ना, पण माऊ कोणती? मांजर? मांजर बरं, आता ती कधी येते काय माहिती.
हा.
तर हा व्हिडिओ आहे रक्षाबंधनच्या दिवशीचा सकाळचा. तर पप्पांची तब्येत बरी नव्हती ना, त्यामुळे ना मामा ते पप्पांना भेटायला आले होते. तर इथंच मम्मीनी ना मामांना आणि बाबांना ओवाळून घेतलं. अक्का, आप्पा आणि मामा असे तिघंजणं आले होते. म्हणजे हे आहे मम्मीचे वडील, मम्मीची आई आणि भाऊ, असं तिघंजणं आले होते. तर मम्मी म्हणे मी इथंच ओवाळून घेते, म्हणजे माझं जेव्हा कधी येणं होईल ना तेव्हा होईल, पण आज तुम्ही आलेच आहे. तर तसं तर ओवाळायचा मुहूर्त आहे ना दुपारून होता, पण आता ते आलेच होते तर मग ओवाळून घेतलं, कारण त्यांना लगेच निघायचं होतं. आणि पप्पांची ना तब्येत थोडी म्हणजे जास्त बिघडलेली होती ना, त्यामुळं मग मम्मी नको म्हटली होती जायला. तर इथं आप्पांना ओवाळून घेतलं आणि आप्पांची पण तब्येत आहे ना थोडीशी म्हणजे खराबच झाली आता एवढ्यात. तर इथं आता आहे ना मामांना पण ओवाळून घेते रुई. आणि ताईंनो कसं असतं म्हणजे घरात कोणी आजारी वगैरे असेल ना तर असं कुठं म्हणजे बाहेर जायला वगैरे पण मूड नसतो. तर आम्ही रक्षाबंधन आहे ना सेलिब्रेट केलं, पण आम्ही ना दुपारून केलं, कारण कसं सकाळी ओवाळायचा मुहूर्त नव्हता. तर आमचा पण पुढं व्हिडिओ कंटिन्यू करणारच आहे मी. आणि हे माझे लहान मामा आहेत, तर मम्मीनी मामांना पण राखी बांधून घेतली. तर ताईंनो इथं आम्ही पण रक्षाबंधन आता साजरं करून घेतोय. तर ही आहे माझी लहान बहीण, जे की मागं तिचं लग्न झालं होतं, तुम्ही लग्नाचे व्हिडिओ बघितले ती, आणि भाऊ. तर आम्ही दोघी बहिणी आणि एक भाऊ असं आम्ही तिघंजण आहे. आणि आमची रुई बघा कशी बसली आहे. तर मांजर आली होती ना म्हणून रुई हसत होती. तर बहिणीने भावाचं औक्षण करून घेतलं. तर इथं बहिणीचं ओवाळून झालं आणि त्यानंतर मी भावाला ओवाळून घेतलं. तर आमची रुई काही येत नव्हती मामाजवळ बसायला, म्हणजे मामा तिला ओरडतो ना त्यामुळे ती नकोच म्हणे. आणि सकाळ म्हणजे तिचं आणि मामाचं आहे ना तिथं गेल्यानंतर अजिबात काही पटत नाही. आणि तिचं आहे ना आज काय झालं होतं काय माहिती, ती तिच्या मावशीजवळ पण बसली नाही आणि माझ्याजवळ पण बसायला नकोच म्हटली. ती अशी लांब लांबच बसली होती. तर इथं मी पण भावाचं औक्षण करून घेतलं आणि स्वीट म्हणून आहे ना सोनपापडी होती, आपण कसं गोड काहीतरी देतोच, तर सोनपापडी त्याच्या तोंडात घातली आणि त्याला पण राखी बांधून घेतली. तर अशा प्रकारे ना आमचं रक्षाबंधन साजरं झालं. तर पुढे मी वडिलांना पण ओवाळून घेणार आहे. त्यानंतर आहे ना इकडं बहिणीने वडिलांना ओवाळून घेतलं आणि पप्पांना काही खाली बसता येत नव्हतं, त्यामुळे ते खुर्चीवरच बसलेले आहेत. तर असंच मग उभं राहून ओवाळून घेतलं. आणि कसं त्यांची ना तब्येत थोडी ठीक नव्हती, त्यामुळे ना मग थोडंसं म्हणजे निवांत निवांत चालू होतं सगळं. तर त्यांना ओवाळून घेतलं, त्यांनाही राखी बांधून घेतली.
तर ताईंनो, मी इथं घेते आता पप्पांना ओवाळून आणि पप्पांना राखी बांधून घेणार आहे. तर आहे ना असं साधं सिंपल रक्षाबंधन आहे ना आम्ही सेलिब्रेट केलं आहे. म्हणजे रक्षाबंधन असं खूप काही मोठं वगैरे काहीच नाही, आपलं जे आहे साधं सिंपल तसंच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि असं साधं सिंपलच बघायचं, तुम्ही आनंद घ्या. आणि तुम्हाला माझं आहे ना हे साधं सिंपल रक्षाबंधन कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. जास्त काही मी आजच्या दिवशीचा व्हिडिओ शूट घेतला नाही. आता इथून पुढे ना तुम्हाला थोडेफार व्हिडिओ गावाकडचे येतील. तर चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.